होळीमध्ये किंवा नागपंचमीला आपण ते दोरा बांधून जे कोणी काय देईल ते आम्ही जमा करायचो. असा आम्ही पैसे जमा करून वर्गणी एकत्र करून पहिल्या वर्षी आमच्या बिल्डिंगमध्ये आम्ही लहान मुलांनी छोटीशी मूर्ती आणून आम्ही गणेशोत्सव सुरू केला होता. आता तो मोठा झाला आहे खूप.
मोठा झालाय खूपच.
पूर्वी लालबागचा गणपती म्हणजे बाजारात गेला आईबरोबर की आम्ही बघायचो, छोटी मूर्ती असायची, एक असं छोटं स्टेज केलेलं असायचं आणि गुलाल लावायला एक माणूस बसलेला असायचा टोपी घालून. आता बघा लालबागचा राजा, त्याचं भव्य दिव्य रूप. नाना येतो, नाना पाटेकर, कारण पण आता तोही पुण्याला गेल्यामुळं त्याचं येणं कमी झालं आहे.
हं, हं. गेल्यामुळे.
त्या जीपला एक वाळूचा ट्रक बंद पडलेला दिसला नाही आणि ती जीप त्या वाळूच्या ट्रकवर आपटली जोरात आणि मी त्याच्यामागे त्या गाडीवर आपटलो, जीपवर. तर स्टेअरिंग असं मला इथं लागलं होतं, सारखं एक एक सेकंडला माझं तोंड रक्ताने भरत होतं. भातचा मला दिसला नाही बाजूला, समोरची काच फुटून तो असा बाहेर फेकला गेला होता. हेच सगळं हे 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 सगळे बाप्पाचे आशीर्वाद आणि चमत्कार आहेत सगळे.
अगदी. अगदी.
गणपती मेरे पालनहार, आपकी महिमा अपरंपार, गणपती मेरे सुख करता, गणपती मेरे दुःख हरता.
नमस्कार, मी निलेश. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजचा दिवस आपल्या सगळ्यांसाठीच खूप खास आहे, कारण की आजचा बाप्पाही विशेष आहे. आज आपण आहोत सुरेशजी वाडकर यांच्या घरी, त्यांच्या बाप्पाच्या दर्शनाला आलोय. सर, खूप खूप स्वागत लोकमत फिल्मीमध्ये.
नमस्कार. समस्त रसिक दर्शकांना गणपती उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप सुंदर आरास केली आहे. दरवर्षी हा बाप्पा इतक्याच थाटामाटात येतो. यंदाचं हे कितवं वर्ष आहे आणि काय खास आहे यंदा?
वर्ष नाही मला सांगता येणार, कारण माझ्या जन्माच्या आधीपासनं घरी गणपती येतात.
हो.
पण माझ्या आधी नुसता शाडूचा पांढरा गणपती असायचा, रंगवलेला नसायचा. माझ्या आईंनी नवस केला होता माझ्यासाठी की मला मुलगा झाला की मी रंगीन गणपती आणेन.
तिथपासनं रंगीत गणपती येतात.
वा,
70वावं सुरू होईल मला, तर 70 वर्ष तरी मी बघतोय. म्हणजे पहिली 1-2 वर्ष जाणता होईपर्यंत कळत नव्हतं, पण ऑलमोस्ट गेली 65-67 वर्ष मी बघतोयच घरी गणपती.
रंगीत गण. <laughs> अगदी. गणपती म्हटलं की प्रत्येक घरातली, प्रत्येक गावातली परंपरा वेगळी असते. तुमच्याकडची काय परंपरा आहे? कारण की मला दरवर्षी हीच मूर्ती पाहायला मिळते आणि आता तर गौराई आहे तुमच्या घरात. गौराईसुद्धा इतर गौराईंपेक्षा ह्या वेगळ्या आहेत. मला तुमच्या परंपरेविषयी थोडं ऐकायला आवडेल.
आमची मूर्ती कोल्हापूरवरून येते, कारण मी घाटी आहे कोल्हापूरचा आणि आमच्या कोल्हापुरात फार छान मूर्त्या करतात. निगवेकर म्हणून फॅमिली आहे, त्यांच्याकडनं माझे भाचे घेऊन येतात 2 दिवस आधी. आणि गौराई आणि महादेवाची पण ह्या वेळेला नवीन मूर्त्या आणल्यात, कारण मागच्या वर्षीपर्यंत होत्या त्या विसर्जित केल्या. ह्या वर्षी ह्या 2 मूर्त्या पण नवीन आलेल्या आहेत आणि किती सुंदर आहे बघा, जिवंतपणा किती आहे त्यांच्यात.
हो,
बाप्पाकडे पण बघितलं तर तुम्ही की आता बोलतील असं वाटतंय.
वाटतंय. हो.
परंपरा आमची, तुम्ही जो प्रश्न विचारला होता त्याला सेम परंपरा आहे.
हां.
म्हणजे आम्ही घाटावरचे असल्यामुळं आमच्याकडं कोल्हापुरात म्हणा किंवा मी माझा जन्म डिलाईल रोडचा आहे, गिरण गावातला, तिथंसुद्धा अगदी ऑलमोस्ट घराघरांमध्ये गणपती असायचा.
गणपती असतो.
मग तो आमच्या डिलाईल रोडचा जो आता राजा आहे तो आम्ही 6-7 मित्रांनी, आम्ही त्या 4-4, 5-5 वर्षाचे होतो त्यावेळेला होळीमध्ये किंवा नागपंचमीला आपण ते दोरा बांधून जे कोणी काय देईल ते आम्ही जमा करायचो. असा आम्ही पैसे जमा करून वर्गणी एकत्र करून पहिल्या वर्षी आमच्या बिल्डिंगमध्ये आम्ही लहान मुलांनी छोटीशी मूर्ती आणून आम्ही गणेशोत्सव सुरू केला होता. आता तो मोठा झाला आहे खूपच.
मोठा झालाय खूपच.
हां,
अगदी. गिरणगावातला उल्लेख आलाय आणि गिरणगाव म्हणजे गणपतींचं गाव आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणजे गिरणगावात लालबाग परळमध्ये असंख्य भाविक तिथे येतात. तुमच्या बालपणीतलं गिरणगाव कसं होतं किंवा ती आठवण काही आहे का की?
खूपच छान, कल्चरली खूप ॲडव्हान्स्ड होतं. म्हणजे अगदी साधं बारसं किंवा सत्यनारायणची पूजा, तर दिवसभर लाऊडस्पीकर लागलेले असायचे किंवा कोणाची पुण्यतिथी जरी असली आणि खूप, कारण टिळकांनी जो ह्याच्यात जो एक विचार ठेवला आहे, कॉन्सेप्ट ठेवला आहे की एकत्र येऊन ज्या सणाला आपण साजरा करतो तो सगळ्यात छान आणि बेस्ट आपण मानू शकतो त्या गोष्टीला. तर ह्या विचारांनी जे सुरू केलं आहे त्याचं केवढं भव्य दिव्य रूप झालेलं आहे. आता तुम्ही सगळ्या महाराष्ट्रात म्हणा किंवा आता महाराष्ट्राच्या बाहेर पण गणेशोत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरा करतात आणि त्यामुळं अगदी एरिया एरियामध्ये, बिल्डिंग्जमध्ये वेगवेगळे गणेशोत्सव मंडळं आहेत.
मोठ्या प्रमाणात सुरू आहे.
तर खूप मनोभावे लोक गणपती बाप्पांचं त्यांना घेऊन येतात, त्यांची पूजा करतात 10 दिवस किंवा 5 दिवस किंवा गौरी गणपती किंवा काही लोक 1.5 दिवस ठेवतात.
हो,
आमचा गौरी गणपती आहे तर ते तर उद्या गौरीबरोबर विसर्जन होणार. तर खूप कार्यक्रम आमच्या एरियात डिलाईल रोडला अगदी गल्ली गल्लीतनं कुठं सिनेमा असायचा, कुठं नाटक असायचं, कुठं लोकनाट्य असायचं. तर जिथं चांगला प्रोग्राम असेल तिथं आम्ही जाऊन बघायचो. तर खूप मजा असायची, खूप धमाल. तर 10 दिवस तर अगदी कसे निघून जायचे कळतच नसे, इतकी धमाल असायची.
क्या बात है.
आणि खाण्यापिण्याची मजा, गोडधोड सगळीकडं. <clears throat> तर एक मजा. हा उत्सव मला वाटतं महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा उत्सव मानला जातो. कारण आता तर तुम्ही बघत असाल ते विसर्जनाच्या वेळेलासुद्धा अगदी दुसऱ्या दिवशी संध्याकाळपर्यंत विसर्जन चालतं, कारण आमच्या समोरनंच सगळे गणपती विसर्जनाला जातात.
चालतात.
ढोल ताशे, DJ आणि आत्ताचे सगळे प्रकार, सगळे लोक अगदी वाजवत, काय म्हणतो ना आपण, बँड बाजा जल्लोषात विसर्जनाला जातात.
<chuckles> जल्लोषात. हां. पण आता जाणं होतं म्हणजे गिरणगावात किंवा लालबागमध्ये आता जाणं होतं आपलं?
दरवर्षी जातो, कारण मी ती ती आमची जी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ जे आहे त्याचा मी आणि माझे काही मित्र, एक दत्ता कुंभार होता, एक आणखी खूप आता नावं आठवत नाहीत.
हां.
<clears throat> आम्ही सगळे मिळून तो उत्सव सुरू केला होता. तर मला दरवर्षी, कारण माझ्या बिल्डिंगमधला गणपती आहे, तर मला दर्शनाला जायचंच असतं. तर पूर्वी लालबागचा गणपती म्हणजे बाजारात गेला आईबरोबर की आम्ही बघायचो, छोटी मूर्ती असायची, एक असं छोटं स्टेज केलेलं असायचं आणि गुलाल लावायला एक माणूस बसलेला असायचा टोपी घालून. आता बघा लालबागचा राजा, त्याचं भव्य दिव्य रूप, सगळ्या दुनियेतनं लोक त्यांचं दर्शन करायला येतात आणि कुठंतरी त्यांच्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण करतात गणपती बाप्पा.
अर्थात.
ज्यांची ज्यांची नवसं असतात ती कंप्लीट करायला येतात लोक. आणि तुम्ही बघता रोज 1 लाख 1.5 लाख लोक तरी तिथं दर्शन करतात. तर केवढं मोठं रूप झालेलं आहे.
अगदी. अगदी, अगदी.
मला ते आठवतं आहे माझ्या लहानपणीचं. 5-6 वर्षाचा असताना मी जाऊन बाप्पाला गुलाल व्हायचा आणि ते जे मामा मामा बसलेले असायचे ते एक गुलालाचा टीका लावायचे, ते मला आठवतं आहे. दोन्ही बाजूला मार्केट होती, एका बाजूला मसाला मार्केट, एका बाजूला मच्छी मार्केट.
हां.
या सगळ्या आठवणी आहेत माझ्या लहानपणीच्या. आता तर दर्शनाला जायचं म्हणजे हे ठीक आहे की सगळे प्रेम करणारी मंडळी आहेत, मंडळाची जी माणसं आहेत, व्यवस्थापक जे व्यवस्थित दर्शन करून देतात, पण खूप गर्दी असते आणि खूप काही आधी व्यवस्था लावून मगच दर्शनाला जायला लागतं.
लागतं.
मला आठवतं माझी लहान मुलगी माझी वर्षा सव्वा वर्षाची होती, तर तिला घेऊन गेलो होतो ती पहिल्यांदाच. तर तिनं जी गर्दी बघितली, धक्काबुक्की बघितली, आणि कसं आहे की असं डोसकं पायावर ठेवलं की बाजूला अक्षरशः होलपटतात ते.
हो.
तर त्या गर्दीत ती घाबरली एकदम माझी मुलगी. तर ते त्या दिवशी मी ठरवलं की आता सांगूनच यायचं दर्शनाला. आणि खूप प्रेमानं बोलवतात, पण शक्यतो मी त्या गर्दीच्या ह्याच्यामुळं, कारण काय एका माणसासाठी एवढ्या सगळ्या लोकांना मग थांबवा किंवा हे करा, तेही कधी कधी पटत नाही की बाकी VIPजना करतात ते ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, पण मी त्यांच्यातपैकीच एक आहे.
थांबवणं.
पण ती गर्दीत जाणं जरा आता वयोमानाप्रमाणे थोडंसं टाळतो मी.
अगदी.
पण इथं बसूनसुद्धा पावतात ते. तुम्ही अगदी मनानं त्यांना भजलं की त्यांच्यापर्यंत पोचतं.
अगदी. घरच्या गणपतीला पण खूप सुंदर आरास केली आहे, खूप सुंदर फुलांची सजावट केली आहे.
हो, माझे पुतणे वगैरे सगळं करतात आधीच, आणि लाईटिंग्स वगैरे. आणि तुम्हाला सांगितलंच की मूर्ती कोल्हापूरवरून येते.
हो.
आणि मला हीच दगडूशेठ हलवाई गणपतीची जी प्रतिमा आहे तशीच मला मूर्ती आवडते. पूर्वी जरा ह्याच्या दुप्पट तिप्पट मूर्ती असायची आणि त्यावेळेला मी विसर्जनाच्या वेळेला अशी एक समजा एक 500-600 फूट मी डोक्यावर घेऊन जायचो गणपती. पण ते मूर्ती खूप वजनी असायची, हेवी असायची.
क्या बात है.
त्यामुळं आता ते मला जमत नसल्यामुळं मी आत्ताही विसर्जनाच्या वेळेला मी थोडा वेळ त्यांना डोक्यावर घेऊन मी थोडासा चालतो.
वा.
एक भावना आहे, पहिल्यापासूनच करत आलो आहे. तर त्यामुळं थोडी छोटी मूर्ती आता आम्ही आणतो.
अगदी. बाप्पा म्हणजे कलेचं दैवत आहे आणि तुम्ही संगीताचे उपासक आहात.
जी.
सांगीतिक वातावरण कसं असतं या 10 दिवसात, किंवा काय घरात काही कार्यक्रम असतात का किंवा?
आम्ही रोज सकाळी, आता माझा रोजचा सकाळचा रियाज आहे, मग माझी स्टुडंट्स येतात. संध्याकाळी मग आम्ही सगळे बसून सेवा करतो बाप्पाची. आता आज गौरीचं जागरण आहे, आज आम्ही 7-7:30पासून आम्ही सगळे बसणार
वा.
अगदी लेट रात्रपर्यंत. आणि सगळे गातात मग एक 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 गातात. मी गातो, माझी बायको गाते, माझ्या मुली गातात. तर आम्ही गौराईची सेवा, बाप्पाची सेवा, आमच्या भोलेनाथांची सेवा, सगळ्यांची सेवा करतो.
अगदी अगदी. म्हणजे वातावरण थोडक्यात पूर्ण सुरांनी.
एकदम आनंद आनंद. म्हणजे आमचेच आता कधी कधी 5व्या दिवशी जातात गणपती, कधी 6व्या दिवशी जातात, कधी 7व्या दिवशी जातात.
हो.
तो जो वेळ कधी जातो हेच कळत नाही.
अगदी.
मित्रमंडळी येतात, नातेवाईक येतात, मलाही जायला लागतं दोस्तांकडं.
अर्थात
ते 10 दिवस चालू असतं सकाळ.
सुरू असतं. अगदी. कलाकारांचा बाप्पा म्हटल्यानंतर अनेक कलाकारही बाप्पाच्या दर्शनाला येत असतील. कुठले असे कलाकार आहेत की ते दरवर्षी आवर्जून वाडकरांच्या गणपतीला येतातच?
कसं असतं की माझ्याकडे खाली माझे स्टुडिओ असल्यामुळं काही गाणारी मंडळी रेकॉर्डिंगला आली की वरती येतात, पण असं येतच येतं असं कोणी, कारण सगळ्यांच्याकडे घरी गणपती असतात.
गणपती आहे.
काही कामानिमित्त आले तर मग वरती त्यांना माहिती आहे की गणपती सुरेशकडे आहे, ते येतात दर्शनाला. काही मित्रमंडळी मात्र येतात, खूपशी आहेत ती माझी पर्सनल जे माझे मित्र आहेत त्यांना माहिती आहे. मग मी त्यांच्याकडे जातो, ते माझ्याकडे येतात. कलाकारांकडे म्हणजे विशेष जसं पापाराचीवाले जे प्रकार आहेत ते आमच्याकडं जरा मीच त्यातनं बाहेर जास्त असतो, त्यामुळं मी म्हणजे नाना येतो, नाना पाटेकर, कारण पण आता तोही पुण्याला गेल्यामुळं त्याचं येणं कमी झालं आहे.
<chuckles> हं, हं. गेल्यामुळे.
पण बाकी गायक मंडळी माझे दोस्त येतात,
अगदी.
माझे शिष्य आहे, जसं स्वप्नील आहे, रवी त्रिपाठी आहे, राहुल वैद्य आहे, श्रेयस पुराणिक आहे, हे लोक ते घरची मुलं आहेत ती सगळी, ते येतात.
अगदी. अगदी.
ते लहानपणापासूनच
<chuckles>
गणपती अगदी आगमनापासून विसर्जनापर्यंत, आम्ही पण थोडासा ढोल ताशा लावून पुढं विसर्जनाच्या वेळेला पोरं सगळे डान्स करत असतात.
क्या बात है! क्या बात है!
आणि मग आम्ही जवळच आहे जुहू,
हो.
विसर्जनाला जातो.
अगदी. लता दीदींचं आणि तुमचं नातं खूप जवळचं होतं. त्यांनी कधी दर्शन घेतलंय किंवा गणपतीच्या निमित्तानं तुमच्या कधी भेटीगाठी, कधी एकत्र हां.
नाही, कारण त्यांच्याकडे घरी 10 दिवस गणपती असायचे. आत्ता त्या गेल्यानंतर मला वाटतं ते 1.5च दिवस ठेवतात.
हो.
तर आणि पहिल्या दिवशी काय असतं की आपला आमचाच वेळ पूजेत खूप जातो, त्यामुळं अगदीच कुठं जायचं असलं तर तिथं जाऊन पटकन घरी येतो, कारण संध्याकाळी मग आरती पूजा वगैरे असते.
अगदी.
तर त्यामुळं 10 दिवस गणपती असताना आमचं विसर्जन झाला गणपती की मग त्यांच्याकडे जायचो, आणि त्यांच्याकडं सारखी लोकांची
रीघ असायची.
रीघ लागायची, त्यामुळं त्यांना कुठं बाहेर जायचं कठीण असायचं. तर त्यामुळं त्यांच्याकडं जाणं येणं माझ्या गणपतीच्या विसर्जनानंतर व्हायचं.
अगदी, अगदी. पण त्यांच्यासोबत कधी गाण्याचा प्रसंग आला का? किंवा असं कधी काही एक सांगीतिक आठवण काही आहे का दीदींसोबतची? आज त्या नाहीयेत पण.
खूप आठवणी येतो, सांगायला तेवढा वेळ नाही आपल्याकडं.
<chuckles> अगदी.
पण त्यांच्यामुळं भारतात, भारताबाहेर, इंग्लंड, अमेरिका, फ्रान्स सगळीकडं शोजला मला घेऊन गेल्या त्या. त्यांनी सगळं जग दाखवलं म्हणायचं. त्यांचा आशीर्वाद आहे. आणि ज्यांना आम्ही फक्त कधीतरी गाडीतनं जाता येता बघायचो, त्यांच्याबरोबर गायला, बसायला, उठायला, त्यांच्याबरोबर प्रोग्राम्स करायला जगात जे भाग्य लाभलं ते काय थोडं थोडी आहे.
अगदी. बाप्पासाठी तुम्ही इतकी गाणी गायली आहेत, बाप्पाची तुम्ही इतकी उपासना केली आहे, पण आपला बाप्पा आपल्याला कधीतरी प्रचिती देत असतो, अनुभूती देत असतो, या ना त्या कारणाने तो आपल्याला कुठेतरी भेटत असतो. असा काही प्रसंग आहे का, अशी काही अनुभूती आहे का की जी आज तुम्हाला लक्षात राहते किंवा आवर्जून सांगावीशी वाटते?
ॲक्च्युली असे खूप अनुभव आहेत. आता जसं मी हा नेहमी अनुभव सांगतो की माझे आई-बाबा ज्यावेळेला कोल्हापुरात होते त्यावेळेला आमचा गणपती काही वेळेसाठी आम्ही माझ्या घरी गावी आम्ही स्थापित करत होतो. मी परत येताना मी दगडूशेठ हलवाई बाप्पाचं दर्शन करून यायचो. त्यावेळेला मी एकदा येत होतो आणि मीच ड्राईव्ह करत होतो, तर मी चुकून एक एक्झिट घेतल्यामुळं मी सरळ देहू रोडला बाहेर पडलो, त्यामुळं गावाच्या बाहेर पडलो मी. आणि मी म्हटलं की आता बाहेर पडलोच आहे, पण आता नंतर येऊया दर्शनाला.
नंतर
आणि तुम्ही विश्वास नाही करणार, मी जोरात पाऊस पडला होता आणि माझ्या बाजूला माझा भाचा बसला होता. समोर जीप माझ्या, ती पण फास्ट होती, माझं पण स्पीड होता चांगला. ती जीपला थोडासा अंधार पडत होता, त्या जीपला एक वाळूचा ट्रक बंद पडलेला दिसला नाही आणि ती जीप त्या वाळूच्या ट्रकवर आपटली जोरात आणि मी त्याच्यामागे मी त्या गाडीवर आपटलो, जीपवर. तर स्टेअरिंग असं मला इथं लागलं होतं, सारखं एक एक सेकंडला माझं तोंड रक्ताने भरत होतं. आणि माझा भाचा मला दिसला नाही बाजूला. समोरची काच फुटून तो असा बाहेर फेकला गेला होता. आणि तुम्ही विचार नाही करू शकत की तो म्हणतोय, अरे मामा मी इथं आहे, इथं आहे. आणि मी त्याला ओळख, कारण त्याची इथनं केस जे आहे ना, जसं वस्ताऱ्यांनी आपण क्लीन करतो ना, असं काचेमुळं पुढच्या त्या काचेतनं बाहेर गेला होता तो. ते असं त्याचं शेव झालं, म्हणजे ते भादरलं होतं त्याचं, त्यामुळं मी त्याला ओळखताच नाही. नंतर लक्षात आले, अरे अशोक तो म्हटलं, मी म्हटलं तुझ्या केसांना काय झालं? त्यांनी नंतर हात लावला, ठीक आहे, बघा तो कसा वाचला असेल, बिलकुल एवढं असे त्याचे केस तसं वस्ताऱ्याने घासतो ना असं गेलं होतं ते, पण रक्त नाही. मी तेव्हाच मनात ठरवलं की मी आता काय म्हणतो ना, घरी जाऊन, कारण मला गुडघे आपटले होते पुढं डॅशबोर्डवर, तर मला चालता पण येत नव्हतं. पण मी लगेच 2 दिवसात मी प्लेननी आलो, दर्शन केलं. आणि मी, कारण काय होतं ते मनात राहतं.
राहतं.
आणि केवढी मोठी कृपा की वाचवलं त्यांनी. माझ्या भाच्याची मुंडी पण जाऊ शकली असती, पण आम्हा दोघांना त्यांनी वाचवलं. हेच सगळं हे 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 सगळे बाप्पाचे आशीर्वाद आणि चमत्कार आहेत सगळे.
अगदी. अगदी.
हे लोकांना मी का सांगत नाही की कधी कधी काय होतं की ना, आम्ही फिल्ममध्ये आहोत ना, काहीतरी स्क्रीन प्ले डायलॉग लिहून काहीतरी सांगतोय असं, तर ते मी हे सगळं मनात ठेवतो मी.
हो. <laughs> अगदी. अगदी.
आणि ज्या प्रचित्या आहेत, बाप्पांनी ज्या ज्या वेळेला जे जे मागितलं ते दिलं आहे, ते माझं पर्सनल आहे, ते सांगण्यासारखं नाही.
अगदी, अगदी. अर्थात, अर्थात, अर्थात. बाप्पाची कृपा आपल्या सगळ्यांवरती आहेच.
बस अशीच कृपा सगळ्यांवर राहो, सगळ्यांना सुखी ठेवो, सगळ्यांच्या इच्छा पूर्ती करो, आम्हा गाणं वाजवणाऱ्यांचे गळे ठीक ठेवो, त्यांना काय म्हणतो ना, प्रगती देवो त्यांच्या करिअरमध्ये, आणि सगळ्यात मूळ म्हणजे सुबुद्धी देवो, हेच मागू शकतो.
अगदी. अगदी.
आणि आमचा भारत देश सगळ्यात पुढं असो, आमच्या भारताबद्दल सगळ्या दुनियेच्या मनात अभिमान असो, हीच प्रार्थना करेन.
अगदी.
गणपती बाप्पा मोरया मोरया.
मोरया, मंगलमूर्ती मोरया. सर, एक जाता जाता छोटीशी विनंती होती, आपले चाहते सगळेच उभा महाराष्ट्र तुमच्या आवाजाचा चाहता आहे, बाप्पासाठी एक दोन ओळी.
तर मी माझ्या रसिक बंधू भगिनींसाठी एकदम ब्रँड न्यू गाणं जे ह्या वर्षीच रिलीज झालं आहे गणपती बाप्पाचं, ते मी तुम्हाला ऐकवतो.
गणपती मेरे सुख करता, गणपती मेरे दुख हरता, गणपती मेरे सुख करता, गणपती मेरे दुख हरता, गणपती मेरे तारणहार, गणपती मेरे पालनहार, आपकी महिमा अपरंपार, गणपती मेरे सुख करता, गणपती मेरे दुख हरता. गणपती बाप्पा मोरया.
मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद सुरेशजी, खूप खूप धन्यवाद.
Welcome.